आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शालेय शिक्षणात आजपर्यंत शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातून कवायत खेळाचे प्रशिक्षण व इतर शारीरिक शिक्षणाचे धडे देण्यात येत आहेत, परंतु आज काळानुरूप काळाची गरज पाहता अल्पवयीन मुलं मुली यांच्या बाबतीत घडणाऱ्या अपहरण, विनयभंग, बलात्कार, रॅगिंग यासारख्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे अभ्यासक्रमात बदल करून सुधारणा करण्याकरिता संघटनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
नमस्कार, मी वर्षा गौतम गायकवाड, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन याचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख, महिला संपर्क प्रमुख. आज आम्ही अ, जिल्हा कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. तर निवेदनाचा विषय असा आहे की शालेय पाठ्यपुस्तकात मुलामुलींना आत्मसंरक्षणाचे धडे मिळावेत या संदर्भात आमचा विषय चालला होता. आणि गेल्या पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही जिल्हा कार्यालयावर पूनम गेट इथे आंदोलन केलं होतं. त्या अनुषंगानं आम्ही ने कलेक्टर ऑफिसला निवेदनही दिलं होतं. त्याचा काहीही पाठपुरावा न झाल्यामुळं आम्ही दुसरं आंदोलन आज एकवीस तारखेला सोलापूर जिल्हा कार्यालयावर दिलेलं आहे. तरी सॉरी एकोणतीस तारखेला निवेदन दिलेलं आहे. तरी ह्याचा जातीनं लक्ष द्यावं आणि आत्ता ज्या होणाऱ्या घटना आहेत, जो कोलकातामध्ये झालेला विषय असावा, बदलापूरमध्ये झालेला चिमुकलीवर विषय असावा, ह्याचं शासनाने गांभीर्याने विषय घ्यावा आणि आरोपीला कडक कारवाई व्हावी. तर ह्याच्या अनुषंगानं आपण शालेय पाठ्यपुस्तकात आत्मसंरक्षणाचे धडे देणार आहोत. मुलामुलींना आत्मसंरक्षणाचे धडे मिळावे यासाठी आपली चळवळ आणि आंदोलन आहे. हे जर ह्या या लोकांनी नाही मान्य केलं, शासनाने मान्य नाही केलं, तर आम्ही मंत्रालयात आणि मुख्यमंत्री कार्यालयात जाऊन धडक मोर्चा होणार आहे. धन्यवाद.
संघटनेच्या वतीने वर्षा गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र महिला संपर्क प्रमुख, अमित गायकवाड राज्य सहकार प्रमुख, मारुती क्षीरसागर सोलापूर जिल्हा कार्यकारी अध्यक्ष, मुस्ताक शेख शहराध्यक्ष, अशफाक जमादार शहर उपाध्यक्ष, रफिक देगनाळकर डी एम आर शहर कार्याध्यक्ष, सचिन घोडके पंढरपूर तालुकाध्यक्ष, सविता बंडगर म्हाडा तालुका महिला अध्यक्ष, अर्चना पवार माढा तालुका कार्याध्यक्ष, नकुशा कांबळे माढा तालुका सचिव, रणजित पवार माढा तालुका उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी उपस्थित होते.